कालिया मर्दन. छोटा कृष्ण गाई चरायला रानात नेत असे. सोबतीला त्याचे मित्र असत. कृष्ण बासरी वाजवत असे. बासरीचे गोड सूर ऐकून गुराखी आनंदित होत. कधी ही मुले यमुना नदीच्या काठी खेळत असत. यमुनेच्या एका डोहात कालिया नाग होता. हा नाग खूप विषारी होता. त्यामुळे लोक घाबरून गेले होते. कालियाचा बंदोबस्त करायचाच असा कृष्णाने निश्चय केला. एकदा यमुनेच्या काठी कृष्ण व त्याचे मित्र चेंडूफळीचा खेळ खेळत होते. कृष्णाने मुद्दामच चेंडू डोहात टाकला. चेंडू वर काढण्यासाठी कृष्णाने डोहात बेधडक उडी मारली. कृष्णाचे मित्र घाबरले. ते ओरडू लागले, आमचा कृष्ण डोहात गेला, धावा, वाचवा. मुलांची ओरड ऐकून यमुनेच्या काठी खूप लोक गोळा झाले. कालियाने कृष्णाला डोहात पाहिले. तो संतापला. फुसफुस करू लागला. कृष्णाला दंश करण्याचा प्रयत्न करू लागला. पण कृष्णाने त्याला चकवले. चटकन तो कालियाच्या डोक्यावर चढला आणि त्याच्या डोक्यावर लाथांचा वर्षाव करू लागला. कालियाने कृष्णाला विळखा घालण्याची खटपट केली, पण कृष्ण चपळ होता. तो कालियाच्या तावडीत सापडला नाही. तो कालियाच्या डोक्यावर थय थय नाचत राहिला. अखेर कालिया धापा टाकू लागला. त्याची फुसफुस बंद झाली. कालियाने प्राण सोडला. लहानग्या कृष्णाचा पराक्रम पाहून लोकांनी त्याचा जय जयकार केला. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.